नमस्कार. आदित्य सावनीसोबत गेलेला असतो, त्यामुळे मुक्ता सागर खूपच अस्वस्थ असतात. लकी म्हणत असतो, आता सर्व गोष्टी चांगल्या होतील असं वाटत होतं, पण नाही, आपल्या घराला तर कुणाची नजरच लागली, प्रत्येक गोष्ट ही वाईटच होते. तेव्हा मुक्ता लकीला म्हणते, लकी खरं तर मला या गोष्टीची जाणीव होती, मला खूपच भीती वाटत होती, काय करावं तेच कळत नव्हतं, पण कितीही काही झालं तरी सुद्धा सावनी आदित्यला या घरातून घेऊन जाणार याची मात्र मला खात्री होती. तेवढ्यात तिथे सई येते आणि सई मुक्ताला म्हणते, मुक्ता आई तू खरं खरं सांग ना, आदित्य दादाला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आणशील ना? तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघ सई बाळा, तुझ्या मुक्ताईचा तुला शब्द आहे, ती आदित्य दादाला तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी घेऊन येणार म्हणजे येणारच, तुला काळजी करायची अजिबात गरज नाही, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित पार पडणार. तेव्हा मात्र मुक्ताला हे बोलून खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता तुम्हाला खरोखर वाटतं ती सावनी तुमच्यासोबत त्या त्या आदित्यला पाठवून देईल म्हणून? मला नाही वाटत, तुम्ही उगाचच तिला कोणती आशा देऊ नका. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, सई बाळा तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग तू अजिबात काळजी करू नकोस, तुझी मुक्ता आई आदित्य दादाला घेऊन येणारच. इकडे सकाळी सकाळी मुक्ता इंद्राला विचारत असते, मम्मी कोमल कुठे आहे? अहो नाश्त्याची वेळ झाली तरी सुद्धा अजून कोमल उठली नाही. तेव्हा मात्र इंद्रा बोलते, हो अगं पोर झोपली असेल, पोरीच्या पाठी नुसते विघ्नच लागले, बघतेस ना पोरीला काय काय ऐकावं लागतंय ते, नाही नाही ते ऐकावं लागतं. त्या सावनीने तर काल धिंगाणाच घातला होता, त्यामुळे पोरीच्या मनावर विपरीत परिणाम झाला होता. खरं सांगायचं तर ती खूपच खचली आहे. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, स्वातीताई तुम्ही तरी सकाळपासून तिला बघितलं का जाऊन? तेव्हा स्वाती बोलते, नाही ग, मी तिला जाऊन बघितलं नाही, अगं झोपली असेल, म्हटलं जरा आराम करू दे, जरा आराम केला तर तिला फ्रेश वाटेल असं माझ्या मनात आलं, पण खरं सांगू का आता असं वाटतंय की बघितलं असतं तर बरं झालं असतं, जाऊ का बघून येऊ का? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, खरं सांगायचं तर तुम्ही मघाशीच बघून यायला पाहिजे होता, तिने काही केलं बिलं तर नसेल ना? आणि लगेच मुक्ता तिच्या बेडरूमकडे जाते आणि म्हणते, कोमल बाळा उठली नाहीस का अजून? ए बाळा उठ ना, चल ना, अगं सगळेजण तुझ्या नाश्त्यासाठी वाट बघताय. आणि कोमलने कोमल काहीच आवाज देत नाही म्हटल्यावरती मुक्ता खूपच घाबरते. मुक्ता दरवाजा उघडते. कोमलला समोर झोपलेलं बघून मुक्ता तिच्या जवळ जाते आणि तिला म्हणते, कोमल अगं बाळा उठ, किती उशीर झालाय, नाश्ता नाही का करायचा? आणि कोमल ज्या कुशीवरती असते तेव्हा मात्र मुक्ता तिच्या हाताला हात लावते आणि तिला वळवते. तेव्हा मात्र कोमलच्या तोंडातून येणारा फेस बघून मुक्ता घाबरते आणि मुक्ता मोठमोठ्याने, लकी, मम्मी, स्वातीताई लवकरात लवकर या. तेव्हा मात्र सगळेजण धावत आलेले असतात. तेवढ्यात मुक्ताचं लक्ष तिथे पडलेल्या बॉटलवरती गेलेलं असतं. मुक्ता लगेच स्वातीला म्हणते, स्वातीताई झोपेच्या गोळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याही पूर्ण बॉटल, काय करायचं काय या मुलीचं? तेव्हा मात्र इंद्रा बोलते, माझ्या पोरीच्या आयुष्याची वाट लावला त्या सावनीने. मुक्ता, तू जर का त्या पोरीला घरात घेतलं नसतंस तर माझ्या पोरीच्या आयुष्याची वाट लागली नसती. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही नका काळजी करू, कोमलला काही होणार नाही. आणि मुक्ताने लगेच डॉक्टरांना फोन केलेला असतो. डॉक्टर सुद्धा येतच असतात. तेवढ्यात मात्र मुक्ताला लकी म्हणतो, मुक्ता वहिनी आधी दादूसला फोन कर, दादूसला सांग, त्याला बोलवून घे लवकरात लवकर. आणि मुक्ता लगेच सागरला फोन करते. सागर आणि मिहीर कोणत्या तरी पेपर बाबतीत डिस्कस करत असतात. तेवढ्यात मुक्ताचा फोन आलेला बघून सागर फोन उचलतो. तेवढ्यात मुक्ता सागरला म्हणते, सागर तुम्ही लवकरात लवकर घरी या, कोमलने अक्कीच्या अक्की बॉटल झोपेच्या गोळ्यांची घेतले, त्यामुळे तिची अवस्था खूपच क्रिटिकल आहे. मी डॉक्टरांना फोन केलाय, पण कदाचित आपल्याला तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागेल. हे ऐकून मुक्ता खूपच घाबरलेली असते आणि सागर मात्र खूप घाबरलेला असतो. त्याला काय बोलावं तेच त्याला कळत नसतं. तो खूपच अस्वस्थ असतो. तो म्हणतो, मुक्ता तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी येतो. मी आल्यानंतर सर्व गोष्टी आपण पटकन हँडल करू. तुम्ही लवकरात लवकर तिला हॉस्पिटलमध्येच ऍडमिट करा ना, कशाला डॉक्टरांना वगैरे बोलवत बसताय. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे सागर, तुम्ही लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोचा. आणि लगेच मुक्ता लकीला म्हणते, लकी कोमलला उचल आणि चल हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. आणि ती डॉक्टर प्रभूंना तसं सांगते आणि मुक्ता लगेच कोमलला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. हॉस्पिटलमध्ये कोमलला ऍडमिट केल्यानंतर डॉक्टर तिच्यावरती ट्रीटमेंट करत असतात, पण इंद्रा मात्र खूपच घाबरलेली असते. ती खूपच रडत असते. ती म्हणत असते, माझ्या पोरीच्या पोरीच्या आयुष्याची वाट लागली, माझी पोरगी अशी टेन्शन करायला लागली, मी काय करू मला सुचत नाही, पण मला माझ्या पोरीला सुधारायचं आहे. कसं सुधारू, कसं सावरू तिला मला समजतच नाही, पण काही करून माझ्या पोरीला मात्र मला आता सावरायचं आहे. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही नका काळजी करू, आपल्या कोमलला काही होणार नाही आणि मी आहे ना, आपण सगळे मिळून कोमलला सावरू. तेव्हा लगेच स्वाती बोलते, हो मम्मी तू नको काळजी करू, माझंच चुकलं, मी कोमलला एकटं टाकायला नको होतं, मी जर का तिच्या जवळ बसली असती तर बरं झालं असतं, पण मी मात्र चुकीचा निर्णय घेतला आणि तिच्यापासून लांब आले, खरंच माझं चुकलं मम्मी, मला माफ कर. तेव्हा इंद्रा बोलते, आता सर्वांनी गप्प बसा, सर्वांनी प्रत्येकाने जर प्रत्येकाला दोष दिला तर कसं व्हायचं? अरे जाऊ दे, सगळ्या गोष्टी विसरून जा, काही गरज नाही दोष वगैरे द्यायची, आता सर्व विषय समाप्त आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं व्यवस्थित होईल, माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि लगेच सागर खूपच अस्वस्थ असतो. तेवढ्यात मुक्ता सागर जवळ जाते. तेव्हा मात्र सागर मुक्ताला मिठी मारतो आणि रडायला लागतो. तेव्हा मुक्ता सागरला म्हणते, सागर तुम्हीच जर का एवढे हतबल झाला तर घरच्यांना सावरणार कोण, कोमलला कोण सावरणार? सागर तुम्ही जे वागताय जे करताय ते खूपच चुकीचं आहे, मला कळतंय सागर तुम्हाला खूप मोठा धक्का बसलाय. तेव्हा मात्र सागर बोलतो, कसा सावरू मी, माझी बहीण झोपेच्या गोळ्या घेते, तिच्या आयुष्याची माती झालीय, मला कळतच नाही माझ्या बहिणीला कसं सावरावं ते, मला कळतच नाही माझ्या बहिणीला कसं उभं करावं ते, पण मला मात्र तिला उभं करायचं आहे स्वतःच्या पायावर, तिला ताट करायचं आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर आपण नक्की नक्कीच करू तिला ताट, पण तुम्ही मात्र असे असे हतबल होऊ नका, तुम्ही जर का असे हतबल झाला तर सगळ्या गोष्टी हातातून निसटून जातील. आता काही काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित पार पडेल. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो, सगळेजण खूपच खुश असतात. तेव्हा लगेच मुक्ता डॉक्टरांची वाट बघत असते आणि डॉक्टर बाहेर आलेले असतात. त्याच वेळेला डॉक्टर मुक्ताला म्हणतात, खरं सांगायचं तर पेशंटची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, पण तुम्ही काळजी करू नका, आपण त्यांना वाचवण्याचे प्रयत्न करूया, पण सगळं काही देवाच्या हातात आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, डॉक्टर मी हात जोडते तुमच्या समोर, तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, मुक्ता मॅडम तुम्ही सुद्धा एक डॉक्टर आहात, मी सुद्धा एक डॉक्टर आहे, पण डॉक्टर काही देव नाही ना, डॉक्टर त्याची कामं नक्की करणार. तेव्हा मात्र सागर म्हणतो, डॉक्टर तुम्हीच आमच्यासाठी देव आहात, आमचा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही माझ्या कोमलला काही होऊ देणार नाही याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात, झालं तर मग मग कशाला काळजी करताय, तुमच्या कोमलला काही होणार नाही, मी तुमच्या कोमलला काही होऊ देणार नाही.
त्यांची तब्येत जरी आता क्रिटिकल असली तरी थोड्या वेळाने काय ते समजेलच आपल्याला. आणि डॉक्टर तिथून निघून गेलेले असतात. त्याच वेळेला इंद्रा अचानक खाली बसते आणि म्हणते, काय करू मी, मला तर कळतच नाही. माझ्या या पोरीची अशी अवस्था बघण्यापेक्षा देवा मला उचललं असतंस तर बरं झालं असतं. तेव्हा मात्र सागर बोलतो, मम्मी बस झालं, आम्हाला तू पाहिजेच आणि तू काय बोलतेस, तुझा तुझ्या मुलावरती विश्वास नाही का? तो त्याच्या बहिणीला काही होऊ देणार नाही. तेव्हा मात्र मुक्ता इंद्राला म्हणते, मम्मी तुम्ही विश्वास ठेवा आमच्यावरती, कोमल अगदी व्यवस्थित बरी होईल आणि तुमच्या समोर ताट मानेनं उभी असेल. तेव्हा इंद्रा बोलते, पोरी तुझ्यावरतीच विश्वास आहे ग, तूच सगळं काही पार पाडशील याची खात्री आहे, पण लवकरात लवकर माझ्या पोरीला वाचव, माझ्या पोरीला बरं कर. तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपली कोमल अगदी व्यवस्थित बरी होऊन स्वतःच्या पायाने चालत घरी येणार आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कोमलचा जीव वाचेल का? सागर आणि मुक्ता कोमलला या सर्व प्रसंगातून बाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.